श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हा नंबर फक्त तीन वेळा बोला, पैसा इतका येईल की पैसा सांभाळता येणार नाहीये, पैसा कधीही कमी पडणार नाहीये, पैशांची जी अडचण असेल ती अक्षरशः दूर होईल. आता मी तुम्हाला सांगेन, ज्यांचा विश्वास अंकशास्त्रावर आहे, संख्याशास्त्रावर आहे, न्यूमरोलॉजीवर आहे, त्यांनीच हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी दत्त सेवा करा, स्वामी सेवा करा. आता या ब्रह्मांडामध्ये खूप साऱ्या अशा शक्त्या आहेत, सूक्ष्म अशा शक्त्या आहेत. तुम्हाला सांगतो, या शक्त्या आपल्यापर्यंत पोचत असतात, पण आपल्याला त्यांना बोलवायचं जी क्रिया आहे ती क्रिया माहीत नसते. मी तुम्हाला सांगेन, जर तुम्ही देवी देवतांचे जे अंक आहेत ते अंक जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरताय तर ते देवी देवता तुम्हाला अगदी सहाय्य होतात. ग्रहांचे अंक जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरताय तर ते ग्रहही तुमच्यावर प्रसन्न होतात. म्हणून तुम्हाला सांगतो, जे अंक मी तुम्हाला सांगणार आहे ते अंक तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्की वापरून पहा, नक्कीच तुम्हाला बेनिफिट होईल. जर आर्थिक तंगी तुमची चालू असेल, तुमचं लोन पास होत नसेल, तुमचे पैसे अडकलेले असतील, कर्ज तुमचं दूर होत नसेल, तुमचा उद्योगधंदा चालत नसेल, तुमचं इन्क्रीमेंट होत नसेल किंवा तुमचं कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश येत नसेल, तर निश्चितच मी जे अंक सांगणार आहे ते अंक तुम्ही एकदा तरी जीवनामध्ये वापरून पहा, नक्की तुम्हाला रिझल्ट येतील. माहिती आवडली तर नक्कीच अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओच्या कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये खूप असं आर्थिक तंगी चालू आहे. कुणी कुणी म्हणतंय आमच्या घरातली लक्ष्मी बांधून ठेवलेली आहे, आम्हाला मार्गच भेटत नाहीये. अनेक लोकांचं प्रारब्ध खराब असतं, अनेक लोकांची वेळ खराब असते, अनेक लोकांना ऑपॉर्च्युनिटी भेटत नाहीये, अनेक जणांना भेटती पण त्याचं सोनं करता येत नाहीये. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? आपण आपलं भाग्य स्वतः बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं वामन पै म्हणायचे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. मी तुम्हाला म्हणणार नाहीये की तुम्ही घरामध्ये बसा, आराम करा आणि दादाने सांगितलेले उपाय करा, तुम्ही लखपती होचाल, करोडपती होचाल, अरबपती होचाल, तर होणार नाहीये. पहिले कष्ट केले पाहिजे, पहिले प्रयत्न केले पाहिजेत. प्रयत्न केला तर रिझल्ट नक्की तुमच्या बाजूने येत असतो आणि त्या उपायांचा इफेक्ट इन्स्टंट अचानक तुम्हाला जाणवायला लागतो. उपाय असे असतात की जर तुमचं एखादं रखडलेलं काम असेल तर त्या कामाला अगदी खेचून आणत असतात. जर त्या कामामध्ये काही आडवा असेल ते आडवा असणाऱ्याला बाजूला सारत असतात. जर एक महिन्यानं काम होणार असेल तर ते तुमचं उपाय करण्याने आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं ते काम पूर्ण होत असतं. म्हणून उपाय हे प्रामाणिकपणे, पूर्णपणे निष्ठेने आपण आपल्या जीवनामध्ये केले पाहिजेत, तरच त्याचे लाभ होतात. मनामध्ये किंतु असेल, परंतु असेल, याप्रमाणे जर आपण उपाय करतोय तर कधी तुम्हाला रिझल्ट येणार नाहीये. जर येत नसेल तर तुम्ही दत्त सेवा करा, आपलं नामस्मरण करा, ते अतिउत्तम आहे. तर आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये आर्थिक तंगी आहे, तर त्यांच्यासाठी मी अंक सांगणार आहे. आता पहिला अंक पहिला अंक सांगणार आहे सूर्यदेवांचा. सूर्यग्रह ज्या जातकाचा मजबूत असतो तो जातक ही अगदी मजबूत असतो. मजबूत म्हणजे कसा, समाजामध्ये कर्तृत्ववान असतो, नावलौकिक त्याचा असतो, प्रतिष्ठावान तो व्यक्ती असतो, अगदी सूर्यासारखा तो चमकत असतो समाजामध्ये आणि त्या व्यक्तीच्या मागे फुगे पुढे अक्षरशः लवाजमा असतो. अनेक लोक वाहवा करत असतात. आता हा सूर्याचा अंक म्हणजे एक अंक आहे, पहिला अंक म्हणजे एक आहे. आता दुसरा ग्रह म्हणजे गुरु. आता गुरु ज्या जातकाचा अगदी स्ट्रॉंग असतो तो जातक अगदी आध्यात्मिक असतो. त्या जातकाकडून अनेक अशा धार्मिक यात्रा घडत असतात, तो पुण्यवान असतो. आणि गुरु ज्याचा भक्कम असतो, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, अगदी gurudev त्याच्या मागे उभे राहतात, त्याच्यावर कोणतंही संकट येऊन देत नाहीये. आणि गुरु तुमच्यावर प्रसन्न असला की सर्व ग्रह तुमच्यावर प्रसन्न असतात, कारण सर्व ग्रहांचे राजा म्हणजे गुरु आहेत. आणि गुरु असणारा, गुरु प्रधान असणारा जो जातक आहे त्याच्याकडून खूप असं अन्नदान होत असतं, आध्यात्मिक कामं होत असतात आणि तो इतर लोकांनाही खूप अशी मदत करत असतो. त्याचं समाजामध्ये खूप सारं नाव असतं, त्याच्या मागे पुढे अनेक लोक फिरत असतात. आता तिसरा अंक सांगणार आहे तो सहा अंक आहे. सहा हा अंक शुक्राचा आहे, माता लक्ष्मीचा आहे. शुक्र ज्याच्यावर प्रसन्न होतो, ज्या जातकावर शुक्र प्रसन्न आहे त्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आलेलं असतं, सर्व प्रकारचं सौंदर्य त्याच्याकडे असतं. तो व्यक्ती हजार लोकातही उठून दिसत असतो. त्या व्यक्तीकडं खूप सारं धन अचानक प्रमाणामध्ये यायला लागतं आणि शुक्र प्रधान असणाऱ्या व्यक्तीचं सौंदर्य तर एवढं खुलून दिसतं की पुढचा पाहणारा आज करून पाहत असतो, काय याची पर्सनॅलिटी आहे, काय हा दिसतोय, काय याच्याकडे गाड्या आहे, काय याने परफ्यूम मारलाय, काय याच्याकडे घड्याळ आहे, काय याचे कपडे आहे.
काय त्याची स्ट्रॅटर्जी आहे, काय त्याचं व्यक्तिमत्व आहे, अशी लोक त्याच्याबद्दल उद्गारू लागतात. म्हणून जर तुम्हाला या सर्व गोष्टी प्राप्त करायच्यात तर मी तुम्हाला एक नंबर सांगणार आहे. नंबर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरून पाहिला पाहिजे. हा उपाय गुरुवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी आपल्याला एकदाच करायचा आहे. गुरुवार किंवा शुक्रवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर एक तांब्यावर पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर सूर्याला अर्घ द्या. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः मंत्र म्हणून अर्घ द्या. त्याच्यानंतर देवापाशी एक दिवा लावा, एक अगरबत्ती लावा आणि एक कोरा कागद घ्या. कागद घेतल्यानंतर वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये थोडस दूध टाका, दुधाचे दोन ठिपके टाका आणि ती हळद थोडीशी ओली करा. ओली केल्यानंतर त्या कागदावर एकशे छत्तीस लिहायचंय तुम्हाला, वन थ्री सिक्स लिहायचंय. लिहिल्यानंतर तो कागद देवापाशी ठेवा, अक्षदा वगैरे त्याच्यावर त्या कागदावर वाहा. वाहिल्यानंतर किंवा त्या कागदावरच जे लिहिलेलं तुम्ही आहे एकशे छत्तीस नंबर, तो वाळल्यानंतर तो कागद दुमडा. दुमडल्यानंतर तो कागद तुमच्या पर्समध्ये तुमच्या जवळ ठेवा. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस कुठेही जाताय, तुम्हाला ज्या ज्या वेळेस टायमिंग टाइम आहे त्या त्यावेळेस तुम्हाला one three six one three six one three six एकशे छत्तीस एकशे छत्तीस एकशे छत्तीस तुम्हाला कंटिन्यू बोलायचंय. आणि असं बोलायचंय की या ब्रह्मांडामध्ये एकशे छत्तीसची जी पॉवर आहे, म्हणजे जी ताकद आहे, ती ताकद तुमच्याकडे येते, तुम्हाला मदत करते. सूर्य तुमच्यावर प्रसन्न झालाय असं तुम्हाला जाणवायचंय. शुक्र तुमच्यावर प्रसन्न आहे, gurudev तुमच्यावर प्रसन्न आहे असं तुम्हाला जाणवायचंय. हसतमुख राहायचंय आणि प्रामाणिकपणे तुम्ही भगवंताची भक्ती नामस्मरण करायचंय आणि एकशे छत्तीस हा अंक कंटिन्यू तुम्हाला चांट करायचा आहे. बघा काही दिवसामध्येच तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील, अनुभव येतील. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत, तुम्हीही अगदी करू शकता. खूप सुंदर असा उपाय सांगितलेला आहे. आवडला असला तर नक्की लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.